भारी वाटतंय, थंडावा थंडावा अख्खा. मस्त आहे क्लायमेट, बघू शकता तुम्ही, किती भारी वाटतंय, एकदम भारी.
ए रोशनी आगरे ती बॅग बिग देस. राम राम गंगाराम.
चला डॅमवर.
नमस्कार, चला.
मे महिन्यात बघा आम्ही कुठे आलो, काय सीझन आहे भारी.
चलो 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 बुलावा.
सो आज संडे आणि आजचा थर्ड डे फार्म हाऊस आणि पाऊस बघू शकता तुम्ही किती आलाय. आणि इकडे स्विमिंग पूल सुद्धा खूपच भरलाय. आम्ही आता थोड्याच वेळात पोहायला जाणार आहे. मस्त भिजू पावसात आणि पोहू. इकडे अर्ध्यांचा नाश्ता चालू आहे. हे बघा नाश्ता, इकडे कांदे पोहे बनवल्यात मस्त आणि भजी सुद्धा होती, ती संपली. आता संस्कार, आंघोळ केलीस? चल पोहायला जाऊ आपण. आंघोळ तर केली नाही माहिती आहे, काय माहिती पप्पाने वाटतं. पाऊस बघा जाम जोरान आलाय मस्त. आता भिजू पावसात. चला नंतरच भेटू भिजतानाच. इकडे चहा बनवले मस्त स्पेशल.
ठेवले ए पॅन्ट चुकत.
आज रवीन मामा स्पेशल बिर्याणी आहे. कुठली बिर्याणी आहे? दम बिर्याणी. रवीन मामा स्पेशल बोलतात.
नाही.
पप्पा इथं भांडे वाटतंय बघा. हे बघा इथं बसल्या, इथं सगळी बिर्याणीची तयारी चालू आहे. आता इथं पप्पा धुतोय चिकन मस्त बिर्याणीसाठी.
आजी भाऊ तू मटण धुता त्याला का भेटल्याला तुम्ही
लाईट गेलंय पण थंडावा आहे आता, पाऊस पडलाय त्याच्यामुळे ना. लाईट गेले तरी थंडावा आहे ना. मस्त पाऊस. आता इथं मालणी लावायचं काम चालू आहे.
करंट लागल भांडी ठेवायला ताट आटल्या तीन.
मालणी लावून घेतात आता इकडं प्लेटी वगैरे ठेवायला सर्व.
हा बस आकडे.
हा ना, कुठं ना कुठं पडलेलं असतं ना असंच.
हा बस.
आता
चला यो काय यो काय ना चिकन आणलंय काय सुकल ती बाला.
बिर्याणी
यो बिर्याणी नाही का?
मग
लॉलीपॉपचा आहे.
अच्छा
लॉलीपॉपचा आहे. आजीबाबून तुले बायकोला पाहिजे म्हणून.
ऐसं आहे का?
त्यांच्या बायकोला पाहिजे ना लॉलीपॉप खायचा, 2 दिवस काला
हम्म
उपवास होता ना 2 दिवस.
नाही ना म्हणून आजीबाबू त्याला धुवून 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 सफेद केले. बाबा दाखव, शूट कर. नाही बस बस.
हम्म.
बायको 2 दिवस काला नाही ना मच्छी. चल पावडर टाका.
मिरची ना लसूण चेचून दे म्हणा.
आता इथं बघा, इथं किती पाणी पडतंय अजून. इथं बघा, आम्ही घेतलेलं काम करायला. तो इथं आता येऊन डान्स मारतात ताडपत्री. बघा, एवढ्या पावसात भिजून कामं करतात मामा अजून पप्पा. बघा.
चला पकडा पकड.
भरपूर रात्रीपासून पाऊस पडतोय. तिचा थंडावा, गारवा, काम चालूच आहे इथं.
त्यांनी पण सांगितलं.
वरती ठेवायला
आता बघा, पाऊस प्लस मॅगी, गरमागरम मॅगी, तर मस्त लोणावळ्याचे फिलिंग.
पाईप घ्या, पाईप. चप्पल घालून जा.
चला आता मॅगी खाऊ आपण. सर्वांनी नाश्ता केलाय, माझाच नाश्ता बाकी होता.
ते उरला बा भाऊ, लागल आपले.
तर चला आता मी पण नाश्ता करून घेते. यांचं काम चालू आहे इकडे मेन कापडाचा. भिजून भिजून कामं करतात पावसात.
इथं बघा, आता यो रेडी झालेला जायसाठी फिरायला आणि आता आम्ही निघतो जायसाठी फिरायला थोडा.
ए चला, सगळं बंद करा, जाऊन ये, चला येऊ, चला लगेच, चला.
चला, हे बघा, इथं सगळे निघलो आम्ही.
काय ना तुम्ही लगेच जाऊ. तुम्हाला करता पण काय नाही म्हणणार, नुसतं जाऊन यायचं आहे.
चलो.
चला चला चला, जाऊन येऊ. तुझं काय नाही.
चला चला, आता आम्ही निघलेलो जायसाठी
झरणा बघायसाठी.
डॅम बघायला, भरलाय का नाही भरला. चला, आता निघलो. पुढे एक गाडी आहे, चलो.
पाऊस भरपूर आहे.
आता आम्ही चाललो डॅम बघायला, पाणी भरलाय का नाही ते. चला सर्व इकडं आमची फॅमिली. चला आता बघूया.
डॅम आता आम्ही
आम्हाला अजून डोंगरामधून जायचंय. हे बघा, अर्धे मेंबर पाठी आहेत. डोंगरामधून जायचंय. हा पूर्ण एरिया, सुंदर असा व्ह्यू आहे.
खराब होईल ना मोबाईल?
पूर्ण हा रस्ता आहे.
घ्या ते तुला
रात्री काय पकडूया आप नाही सामान नाही घेतलं तुमची जरा भिजून देतो.
दे माव माव दे असं ये रे.
मस्त आहे एरिया.
चला, आम्ही घरा बघता होता किती वावतान. चला लय यायला.
चलो बुलावा माताजीला चालले, वैष्णोदेवीला चालले. राम राम गंगाराम.
चला डॅमवर.
नमस्कार, चला.
मे महिन्यात बघा आम्ही कुठे आलो, काय सीझन आहे भारी.
चलो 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 बुलावा आय.
हे बघ कसं यानं टांगलंय. <laughs> तुम्हालाच दिलाय तो पोऱ्या.
चलो.
चला आता, हाय, चला आता जाऊया पुढे डॅम बघायला.
लवकर या, काश्मीरला आलो आम्ही. बघा, थंड हवेचं ठिकाण.
मस्त आहे ना, भारी वाटतंय.
काय थंडी वाजते.
व्ह्यू बघा तुम्ही. हा कसा रस्ता आहे पूर्ण. ह्या साईडला डॅम आहे, अजून भरला नाही पाणी त्याच्यात, थोडासाच आहे. इकडे कोणतरी स्विमिंग करतोय, नाही मासे पकडतोय, जाली टाकले वाटतंय. ते बघा मासे पकडायला गेलाय.
आणि दुसऱ्या साईडला पूर्ण झाडे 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 झाडे, खोल आहे पूर्ण खाली. आणि आम्ही आता वरती आहे. रवीन मामाला कला thank you
आणखी बोलले काय माहित.
कला. ए मम्मा, मामाला thank you कला बोललीस?
आणल्याबद्दल.
आणलं बाहेर जायचं आहे. पेट नाही भरता, thank you से पेट नाही भरता.
ये ऐसा है. Thank you वापिस दे मेरा.
पहिला कोणतरी बोलतो ती का कला आहे चाललं. आता पारस बघा कुठे गेलाय. पारस काय तिथं?
बेसलं काय बघ ए दाखला.
इथं संस्कार बसल्यान. यो बघा कसा किचड मध्ये खेळतोय. उड्या मार.
मज्जा येते, मज्जा येते, ऐ मज्जा येते का?
ये लवकर.
पाय धू, पाय धू साप.
शी गंदा किचड मध्ये खेळतोय. इथं ये बघा काय झालं बेसला.
मज्जा येते,
फिश पकडतो, फिश पकडतो इथं. हे बघा काय चाललंय गाणी, त्याची मस्त मज्जा चालू आहे.
पाऊस येईल आता. शी गंदा, एकदम गंदा.
काय खेळताय, खेळताय तो
काय आहे गान?
खेळताय, एन्जॉय करून दे त्याला.
मग
लाव माती अंगाला मग.
बस त्याच्यात, बस बस त्याच्यात बेसला.
बस खाली बस.
हा बघा कुठे आले. शी बघा कुठे आले बघा.
सो किती मस्त आहे क्लायमेट, बघू शकता तुम्ही, किती भारी वाटतंय, एकदम भारी वाटतंय.
ए रोशनी आगरे ती बॅग बिग देस. बॅग बिन देस. हा धर ना आता साक्षी, ये लवकर.
काय
थांब मी सांगते रोशनीला मध्ये जे रोशनी आहे निमंश तो आहे.
काय व्हिडिओ?
हा आगे है बरसात पीछे है तूफान.
हो चला आता आपण व्हिडिओ काढू. <laughs> तर चला आता आपला झालेला आहे इकडनं काम, फोटो बिटो काढून घेतले आम्ही सर्वांनी. आता चाललो आम्ही घरी, म्हणजे फार्म हाऊस वर. तर चलो चला चला.
चला भारी क्लायमेट मे मध्ये फुल एन्जॉय. चला.
तर बघा धावतन. तर चला आता इकडनं आपण निघूया, आता जाऊया जेवायला डायरेक्ट आणि स्विम करूया. मेन म्हणजे आता पवायचं आहे आपल्याला तिथे, डायरेक्ट उड्या पाण्यात. मस्त तिकडचा पण घेऊ आपण थोडासा. चलो आता घरी. हो इकडे एक पक्षी आहे, बघू शकता तुम्ही कसा आवाज करतोय तो. ए सगळे गप रवा, गप.
ये एरिया याचा काव काव सगळी कर.
सो इकडे छोटासा गाव आहे. ह्याच गावामध्ये आम्ही गाड्या पार्क केल्यात आणि तिकडे डॅमवर गेलतो. आता इकडनं गाडीमध्ये बसून आपण जाऊ फार्म हाऊसवर. चलो, इकडे बघू शकता, छोटासा गाव आहे इकडे आणि इकडेच गाड्या पार्क केल्यात आम्ही. तर आता चला, गाडीमध्ये बसून जाऊ आपण. आम्ही गेल्या वर्षी पण आलतो इकडे. इकडे आपण सॉन्ग केलं, आठवत आहे का दीदी? कुठला वाला?
बादल.
बरसा बिचोली. तो ह्याच ह्याच डोंगरावर केलता आम्ही तो सॉन्ग. तर चलो, आता आपण निघूया इकडनं. तर इथं बघा, सनरूफ खोललाय. आता आम्ही जातो वरती. ये भारी वाटतंय, थंडावा थंडावा अख्खा. काय?
तर बघा, आता आमची बिर्याणी झालंय मस्त की. आता थर देतो. हे बघा, दम बिर्याणी. आता दम देऊ. खाली चिकन आहे. आता त्याच्यावर आता चिकन टाकू, खालती चिकन. आता मस्त की कलर टाकला, कलरवाला भात. त्याला आपण दम देऊया. चला.
तर इथे बिर्याणी झाली आपली रेडी. दम दिलाय का बिर्याणीला?
दम कोळसा नाही ठेवला.
कोणची दम दिले?
सो बघू शकता, बिर्याणी आपली रेडी आहे.
नाही, पहिला पारस पारसला.
पारसला निवत पहिला.
हा बस
पीस.
एकाच कालू नको, एकाच फावडा मारायचा.
हा, एक साईडची.
अरे पारस.
खाऊ दे दे.
अरे भात आहे वरती.
खाली आहे सगळं चिकन. चिकन खाली आहे सगळं.
त्याने बिर्याणी भरले कैसा.
खाली सगळं खाली आहे मसाला.
हा, मग भात बिन वरचं.
अरे सुका भात खात असतो बिर्याणी, तोच मजा असतो. मसाला सुका होता.
आता मामा बघा इथं पवतय. हे बघा, आम्ही पण पवतो तू पहिला, पण आता आम्ही निघालोय. हा पवा. आता आम्ही निघालोय, आता आम्ही चाललोय जरा तिकडं. कुठं नेतात काय माहिती. ते बघ मम्मा, मम्मा बघ.
हे माझा खोल माझा दाखव.
तर बघ इथं मम्मी बघ.
बघा, पाऊस पडतोय वरती जा.
पाऊस पडतोय म्हणून.
चला चला आता भिजायला.
इथं मामी. चला, आता आम्ही भिजायला चाललोय असं. कोणी उडी ठोकली?
पप्पा नाही
या, पारस आहे ह्यो. पारस यस नाही, चल असंच राऊंड मारायला.
चला, आम्ही चाललो.
चला, आता आम्ही जातो.
भिजू मस्त, पाऊस आहे पाऊस.
येते पप्पा.
त्या पावसामध्ये भिजत भिजत चाललो असं. पप्पा आता उडी मारते.
मजा येते.
या. आता पप्पाने पण उडी मारली. पवतान मस्त. आता करा एन्जॉय तुम्ही. आम्ही चाललो आता तिकडं शेतान.
मग काय पाऊस पडतोय म्हणजे खोल घेतली तर दिसते. आता खोलला उडून टाकतो आता मी. बघा क्लायमेट बघा, नजारा बघा. चलो, अभी बारिश में भिजती हूँ मैं, अभी उड़ जाओ. छिम छिम भिजते आता मी.
मोबाईल भिजल
वॉटरप्रूफ, वॉटरप्रूफ.
ऐसा आहे का? बघू दे, ये दे.
चला.
चल ग सखे, चल ग सखे पंढरीला.
भिजून दे का फोन? कुठला फोन आहे तुझा?
व्हिडिओ ठेव.
चाल चला.
आता इथं बघा, दीदी, भाऊ, संस्कार सर्व उतरल्यात. यांचं इथं गाणे चालू आहे, गाणे चालू होते यांचं इथं.
जा, ही तर बुरालच. ही अजून हात कमी आहे. नाही ना, नाही, तुम्ही ना बुरशील. जा जा जा.
पाण्यावर.
चलो, हम जा रहे. मस्त थंड थंड पाणी आहे यार. मी भिजले ऑलरेडी.
हा, कशी बुरशील तू?
बघू किती वन आहे.
बुरशील नाही तू. तू आवड बुटक्यास
नाही पहिलं पाणी आवरा होतं.
हा, वन आहे.
नाही बुरशील नाही.
हा, आता बरं वाटतंय.
आता साक्षी पण नाही बुटक्यावर समोर.
पहिला फुल भरलेला होता, आम्ही कमी करायला लावला.
हो, माझा मोबाईल नाही भिजू नका.
आता आम्ही उतरतो. पाऊस पण आलाय, जोरात पाऊस आलाय.
जा पाहू जा.
मस्त पावसात स्विमिंग करायची मजाच अलग आहे. वर्षी पाऊस आणि खालती स्विमिंग झाले मस्त.
ये रे ये रे पावसाळा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा.
मम्मा या.
अजून एक आहे, अजून एक आहे. देखो.
चला गाणे बोला. गाणे मी नाही बोलत, पाऊस आला मोठा.
ये ग ये ग सरी माझे मटके भरी सरी.
माझे मडके भरी सरी मडके गेले.
जाऊन गेले
बदका बदका नाच रे, तुझी पिली सात रे, एक नेला घारीनी, घार गेली डोंगरात, आपण जाऊन जंगलात.
पाच. बाजारात.
बाजारात का?
कडी खाऊ कडी त्याला चावली, विद्यादेवी पावली.
ए!
ये रे बाबू, जरा बोल ना गाणे.
पाऊस येणार आहे.
तो कोण दूर ये.
बोल, चल तू.
बोला.
कमी होईल पाणी.
ये रे रे पावसा.
हो, ये रे रे बोलला तशी काम पाणी कमी होईल असती.
मग.
ना? कमी होईल.
या पुढचं. या खाली. खाली या.
कोणी? तुम्ही पाणी दिला? कसं काय?
ऐ.
बुडतंय तिथे.
कुंजा मुतले द्यान. ऐ, घे ना तर ना.
बस, बस परत. बस. तो बघा संस्कार बसतोय त्याच्यात. बस.
बाबा,
आई.
पाणी काढा नाही असतं.
पाणी काही तुझा वजन आहे तेवढा. पाणी कसं निघेल? ए, गणपती बुडवाला नाही. गणपती बुडवाला. गणपती बुडवाला.
गणपती बाप्पा. मोरया, पहिला
चल.
ए,
दोन, तीन,
चार.
पाच.
काय टोकावर लावलं मी पी नाही शिकवलं.
पावसाला दाखव ना वरचा.
पाऊस. त्याच्यात दिसतंय ना.
या तुम्ही तवाला. या लवकर, लय भारी वाटतंय, मस्त मजा येते. या पटापट मंडळी.
सो आता इकडं मालणी लावून झाले आमची. मस्त आता मालणी लागले. आता भांड्याचा मालणी व आता इथं सगळ्या भांड्या रचायच्या.
आता आमची.